मी अजित पवारांना एका कार्यकर्त्यानं लिहिलेलं पत्र व्हायरल झालंय. घरातल्या फुटीबाबत अजित पवारांनी जाहीर माफी मागितली, मात्र आम्ही कार्यकर्त्यांनी काय करायचं, पवार साहेबांना धोका देऊन आम्ही नेमकं काय मिळवलं असा सवाल या पत्रातून अजित पवारांना विचारण्यात आलाय. तुमचं नेमकं चाललंय तरी काय, तुम्ही घाबरून का गेलाय, आमचे कणखर दादा इतके हतबल का झालेत असाही प्रश्न या पत्रातून उपस्थित करण्यात आलाय. तानाजी सावंत यांच्यापासून ते गुलाबराव पाटील आणि संजय गायकवाडांपर्यंत तुमच्याबद्दल कुणीही काही बरळतं तरीही तुम्ही गप्प बसता असा सवाल या पत्रातून उपस्थित करण्यात आलाय. आपण बघतोय अजित पवार यांना एका कार्यकर्त्यानं लिहिलेलं पत्र व्हायरल झालंय. घरातल्या फुटीबाबत अजित पवारांनी जाहीर माफी मागितली, मात्र आम्ही कार्यकर्त्यांनी काय करायचं, पवार साहेबांना धोका देऊन आम्ही नेमकं काय मिळवलं असा सवाल या पत्रातून अजित पवार यांना विचारण्यात आलाय. तुमचं नेमकं चाललंय तरी काय, तुम्ही घाबरून का गेलाय, आमचे कणखर दादा इतके हतबल का झालेत असे अनेक सवाल या पत्रातून उपस्थित करण्यात आलेले आहेत. तानाजी सावंत यांच्यापासून गुलाबराव पाटील आणि संजय गायकवाडांपर्यंत तुमच्याबद्दल कुणीही काही बरळतं तरी तुम्ही गप्प बसता असा सवाल या पत्रातून उपस्थित करण्यात आलेला आहे. आपण बघतोय या भावना मागच्या काही दिवसांमधील अजित पवारांची वक्तव्य, त्यांची भाषणं, यानंतर या कार्यकर्त्यांना अजित पवारांना लिहिलेलं हे पत्र आहे. काय म्हटलं या पत्रामध्ये सविस्तर बघूया. दादा बरे आहात का? तुम्ही हल्ली तुमची काळजी वाटते. दुर्दैव आहे की हे पत्र नाव न लिहिता लिहावं लागतंय. आजकाल तुमचं वागणं, बोलणं, सांगणं आणि ऐकणंही बदललंय. जाहीर सभेत चूक झाली म्हणून कबुली देताय, कधी खदखद व्यक्त करताय, कधी भावनिक होताय की सहानुभूतीचं कार्ड खेळताय. तुम्ही माफी मागून मोकळे झालात, मात्र आम्ही पवार साहेबांच्या लेखी वाईट ठरलो. आता आम्ही कुणाची माफी मागायची हे सुद्धा सांगा. तुमच्या निर्णयामुळे दोन गट पडलेत, त्या तुम्ही माफी मागून आमचीच पंचायत केली आहे. वहिनींच्या पराभवाला तुम्ही सोडून आम्ही सर्व जबाबदार आहोत अशी तुमची भावना झाली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांकडे तुम्ही संशयानं पाहणं सहन होत नाही. आम्ही पायाला भिंगरी लावून वहिनींचा प्रचार केला हे तुम्हाला कसं पटवून देऊ? आमची अवस्था ना घरकी ना घाटकी अशी झाली आहे. ज्या पवार साहेबांमुळे आम्हाला ओळख पदं मिळाली त्यांना तुमच्यासाठी धोका देऊन आम्ही काय मिळवलं? तुम्ही हतबल का झालात? कसलं ओझ आहे? गुलाबराव, तानाजी सावंत तुमच्याबद्दल काहीही बरळतायत, त्यावर न बोलता तुम्ही आम्हालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केल्याचं वाईट वाटतंय. पराभवाची सल आम्हालाही आहे, मात्र जास्त ताणू नका. जोमाने कामाला लागून पुन्हा बारामतीचा गड काबीज करूयात.
Zee चोवीस तास.